आपल्याकडं परत एकदा दोन दोन अक्षरांची किंवा अक्षर समूहाची मालिका दिलेली आहे. K I L H M G N F आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्यायापैकी म्हणजे P A, O E, Y C आणि यू बी यापैकी योग्य अक्षर समूह शोधायचा आहे. त्यासाठी या अक्षरांच्या क्रमामध्ये एक क्रमबद्धता शोधून काढावं लागेल. त्यासाठी आपण काय करूया, प्रत्येक ठिकाणचं पहिलं अक्षर घेऊया. पहिल्या अक्षर समूहातलं पहिलं अक्षर आहे के, जे की अकरा नंबरला आहे. त्याच्यानंतर पुढचं अक्षर आहे एल, त्याच्यानंतर पुढचं अक्षर आहे एम, त्याच्यानंतर पुढचे अक्षर आहे एन. म्हणजे पुढच्या अक्षर समूहातील पहिलं अक्षर हे लगतचं पुढचं ओ असणार आहे. ओ न सुरू होणारा आपल्याकडे पर्याय एकच आहे, पर्याय क्रमांक दोन हाच या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तरी सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणचा दुसऱ्या अक्षर समूहाचा अक्षराचा विचार करूया. पहिल्या ठिकाणचा अक्षर आय आहे, जे की नऊ नंबरला आहे. त्याच्यानंतर दु-, दुसऱ्या अक्षर समूहातलं दुसरं अक्षर एच आहे, जे लगत त्याला पाठीमागं आहे. त्याच्यानंतर पुढचा अक्षर समूह जे आहे, जे याला लगत आहे, जे नंतर लगेच इथं चौथं अक्षर ए आहे. त्याच्यानंतर म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या अक्षर समूहातलं दुसरं अक्षर हे याच्या पाठीमागचं असणार आहे, जे की पाच नंबरचं, म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये तशा प्रकारचा अक्षर समूह आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ओ ई पर्याय क्रमांक दोन असणार आहे.